अकोला लोकसभा मतदारसंघात भाजपाची व्यूहरचना बघायला मिळते. 15 जानेवारीला Ramdas Athavale आंबेडकरांच्या बालेकिल्ल्यात जात आहेत. अकोल्यामध्ये ठिकठिकाणी आठवलेंच्या सभांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Prakash आंबेडकरांच्या बॅनरनंतर भाजप आता ॲक्शन मोडमध्ये बघायला मिळते. अकोल्यामध्ये ठिकठिकाणी आठवलेंच्या सभांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी पवन गवई. पवन, अकोला मतदारसंघात भाजपाची व्यूहरचना बघायला मिळते. आंबेडकरांच्या बालेकिल्ल्यामध्ये Ramdas आठवलेंच्या सभा आता घेतल्या जात आहेत, काय माहिती आहे?
अमित, गेल्या 6-7 महिन्याआधी Prakash आंबेडकरांनी अकोला लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची घोषणा केली. त्यानंतर आता अकोल्यात नया साल नया खासदाराचे बॅनर लागले आणि भाजपाने एकदम व्यूहरचना आखण्यास सुरुवात केलेली आहे. दलितांच्या मतांवर डोळा ठेवून Ramdas आठवलेंच्या 15 जानेवारीला अकोला जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात जाहीर सभांचं आयोजन केलेलं आहे. अतिक्रमणधारकांच्या संदर्भातला सर्वात मोठा मोर्चा Prakash आंबेडकरांच्या वंचितने गेल्या वर्षी काढला होता आणि तोच मुद्दा घेऊन Ramdas Athavale यांची 15 जानेवारीला अकोल्याच्या मुख्य शहरात खुले नाट्यगृहात अतिक्रमणधारकांच्या संदर्भातली परिषदाचे आयोजन सुद्धा केलेलं आहे. एकंदरीत जर बघितलं तर Ramdas Athavale आणि Prakash आंबेडकरांमध्ये दलितांच्या मतांचं रस्सीखेच बघायला मिळणार आहे. आणि मिळालेल्या माहितीनुसार या सदर प्रोग्राम म्हणजे सदर जाहीर सभाचे आयोजन हे भाजपाच्या मुख्य पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे आणि या सर्व सभांमध्ये भाजपाचे प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर आणि मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे हे या प्रमुख उपस्थितीत असणार आहे आणि याचे बॅनर लागण्यास अकोला शहरात सुरुवात झालेली आहे. अमित, बघावं लागेल 15 जानेवारीला Ramdas Athavale Prakash आंबेडकरांच्या संदर्भात काही विधान करतात का? अमित.
नक्कीच पवन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.